नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 2 सप्टेंबर 2024. तर ही जी टार्गेट सिरीज आहे, जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा देणार असतील 2024मध्ये त्यांच्यासाठी आणि जे कोणी 2025ची तयारी करीत असतील त्यांच्यासाठी आहे. तर या टार्गेट सिरीजच्या कालावधी किती आहे किंवा कोणते सोर्सेस वापरायचे तर ते आपल्याला डिटेलमध्ये या व्हिडिओमधून जे आहे ते बघायचं आहे. तर आत्ता ज्या वेळेला हा व्हिडिओ अपलोड करतोय त्यावेळीपासून उद्याचा जोपर्यंत व्हिडिओ अपलोड होईल तोपर्यंत तुमच्यासाठी टार्गेटचा कालावधी चालू घडामोडीचा असेल तुमच्यासाठी, ठीक आहे. तोपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये जे काही टार्गेट सांगितलेलं असेल ते तुम्ही ॲटलिस्ट एकदा वाचण्याचा तरी सर्वांनी प्रयत्न जो आहे हा तुम्हाला करायचा आहे, ठीक आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, आतापर्यंत आपण काय काय कोणकोणते चालू घडामोडीचे चॅप्टर्स जे आहेत हे टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहे, तर ते तुम्हाला इथे ओव्हरव्ह्यू त्याचं दिसून येईल. तर सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 मधून आपण राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक आणि प्रमुख नेमणुका हा आता चालू आहे, आज संपून जाईल, ठीक आहे. तर हे 7 चॅप्टर जे आहेत हे तुमच्या आपण टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत. परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलै 2024चे जे मॅगझिन आहे त्यामधून आपण जागतिक संपवला आहे, राजकीय आणि घटनात्मक घडामोडीचा चॅप्टर जो आहे तो सगळा संपवलेला आहे आणि महाराष्ट्र नावाचा चॅप्टर जो आहे तो संपवलेला आहे, ठीक आहे. तर हे 3 चॅप्टर आपले या परिक्रमाचे फेब्रुवारी ते जुलैमधून आपले संपलेले आहे टार्गेटच्या माध्यमातून. आणि जेके टुडेच्या MCQ तुम्हाला मी डेली सांगतोय की दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न, जर तुम्ही 25 प्रश्न केले असतील तर 750 प्रश्न तुमच्या आतापर्यंत क्लिअर झालेले असतील, प्लस झालेले असतील. आणि जर तुम्ही 30 प्रश्न डेली वाचत असाल तर तुमचे 900 MCQ जे असतील तुमचे क्लिअर आउट होऊन जातील. जवळपास 4000 प्लस प्रश्न जेके टुडे MCQच्या PDFच्या माध्यमातून आपण तुमच्यासाठी बनवलेले आहेत. तुम्ही जाऊन ते नक्कीच PDF जे आहे ते परचेस करा, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पाहायला मिळेल, ठीक आहे. तर हे 3 सोर्सेस आपण चालू घडामोडीच्या टार्गेटसाठी वापरतोय. तर हे पुस्तकं तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे जर तुम्हाला चालू घडामोडीमध्ये स्कोअर तुम्हाला चांगला करायचा असेल तर, ओके. तर हा एक ओव्हरव्ह्यू दिलेला आहे की तो आपण टार्गेटच्या माध्यमातून आतापर्यंत काय काय संपवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण कालावधी जो आहे तो अत्यंत कमी आहे आणि आपल्याला सिलेबस जो आहे current affairs हा जास्त आहे. त्याच्यामुळे एक्झामच्या तोंडावरती जर 3-4 दिवस करायला गेलं तर होणार नाही. आतापासून डिटेलमध्ये करायला सुरुवात करा. त्यासाठी आपलं चॅनल त्याचे सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि टार्गेट नक्की सर्वांनी फॉलो करायला सुरुवात करा. तर टार्गेटचा कालावधी बघा, टार्गेटचा कालावधी आहे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024. बरं, काय संपवायचं याच्यामध्ये? जानेवारी 2024 ते जून 2024च्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या आपल्याला डिटेलमध्ये संपवायच्या आहेत. यासाठी आपण काय वापरतोय? सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 आणि जेके टुडेच्या MCQच्या PDF आपण वापरतो जानेवारी 2024 ते जून 2024च्या. तर जेके टुडेच्या MCQच्या PDF तुम्हाला याच्या आधी सांगितले की त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पाहायला मिळेल. तिथून जाऊन तुम्ही नक्कीच MCQच्या PDF जे आहेत ते घेऊ शकता. अत्यंत कमी रेटमध्ये आपण याचे चार्जेस जे आहेत ते ठेवलेले आहेत.
दररोज तुम्हाला 1 ते 1.5 तास करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी टायमिंग द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही 1.5 तास किंवा 2 तास देऊ शकता. ठीक आहे, वेळ प्रसंगी तुम्हाला 2 तास सुद्धा द्यावे लागतील, तर आणि तरच हा सिलेबस जो आहे तुमचा कव्हरअप होऊन जाईल, कारण 1.5 वर्षाचं करंट अफेअर्स जे आहे हे आपल्याला वाचून जाणं फार गरजेचं आहे. ओके, जवळपास 1.5 वर्षाचं करंट अफेअर्स कंबाईनच्या परीक्षेला तुम्ही वाचून जायलाच पाहिजे, तर आणि तर तुमचा स्कोअर त्याच्यामध्ये चांगला येऊ शकेल. त्यापैकी 6 महिने जे आहे, 6 महिने तर तुम्हाला टार्गेट आपल्या कम्प्लिटली चॅनलवरती तुम्हाला अवेलेबल मिळेल. जे कोणी 25 साठी तयारी करतात त्यांना सुद्धा मिळेल की कुठले पॉईंट झालेले आहेत, काय झालेले आहे घडामोडी, आणि जे कोणी आता 24ला देणार त्यांचे सुद्धा जे 6 महिनेच आहे ते तरी आपल्या चॅनलवरती डेफिनेटली आपण क्लिअर करून तुमच्याकडून घेणारच आहे. मात्र टार्गेट जे आहे ते तुम्हाला फॉलो करावं लागेल. अजून जर एका महिन्यानंतर जर तुम्ही पुन्हा बघितलं, विचार करायला गेला तर हे पुन्हा सगळं तुमचं पेंडिंग पडलेलं असेल आणि त्यावेळी मग कदाचित वेळ जी आहे त्या हातामधून निघून जाऊ शकते. मग तुम्हाला इथं थोडेसे अजून एफर्ट्स लावावे लागतील, कारण मग इतर सुद्धा विषय आहेत त्यांना सुद्धा आपल्याला वेळ द्यायचा आहे. त्याच्यामुळे टाइमचं बॉन्ड लिमिटेशन आहे आपल्याला करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी. त्याच्यामुळे आतापासून सिरियसली व्हा, चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि टार्गेट सर्वांनी फॉलो करा. तर बघा आज तुम्हाला काय करायचं आहे, तर सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून ज्या काही प्रमुख नेमणुका राहिलेल्या आहेत त्या सगळ्या आज तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. ओके, ज्या काही प्रमुख नेमणुका राहिलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करायच्या आहेत. त्यांची नावं तुम्हाला सांगतो व्यक्तींची, त्यांची नेमणूक कुठे झालेली आहे सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून सर्वांनी वाचून घ्या. तर बघा मनोज पांडे आता संक्षिप्त मध्ये राहिलेले आहेत, ठीक आहे, ऑलरेडी मोठे ते ऑलरेडी क्लिअर केलं, संक्षिप्त मधले बघा मनोज पांडे, जेठा अहिर, समीर व्ही कामत, न्यायमूर्ती नजमी वझिरी, गुरुचरण सिंग, जया बडिगा, तो Lam, Klaus Schwab, Luis Abinader, Sanjeev Puri, Lai Ching-te, Kapil Sibal, Alain Noudehie, Lawrence Wong, David Salvagnini, Dilip Sanghani, Idashisha Nongphrong. त्याच्यानंतर Mahamat Idriss Deby Itno, Sanjay Bhalla, Mikhail Mishustin, Kareena Kapoor, Jose Raul Mulino, Mallika Nadda, Sadiq Khan, Krishna Ella, Jeremiah Manele, Mausami Chakraborty, doctor Mohammad Rihan, PS Dinesh Kumar, Sarbananda Barnwal, Humza Yousaf, Ishaq Dar, Narsingh Yadav, Prabowo Subianto. त्याच्यानंतर Geeta Sabharwal, T Ravishankar, colonel Edison Nepo, Narpat Singh, Naima Khatun, Kaushik Rajshekhar, Nalin Prabhat, Saurabh Garg, Ahmad Abdullah Al Ahmad Al Sabah, Bjarne Benediktsson, Vandita Kaul, Anurag Kumar, न्यायमूर्ती Aniruddha Bose, doctor Ashwini Keshavan, Tarun Bajaj, Sushil Sharma, Lindy Cameron. त्याच्यानंतर आहे हरेंद्र सिंग, पीटर पेलेग्रिनी, नंतर मनोज पांडा, अब्देल फताह अल सिसी, न्यायमूर्ती PS Dinesh Kumar, Rakesh Mohan, Astrid Schomaker, doctor Minesh Shah, Bilkis Mir, Najmi Waziri, Bassirou Diomaye Faye, Ousmane Sonko, Manmohan Singh, Santosh Kumar Jha, Jayesh Sidana, Judith Tuluka, Shefali Sharan. नंतर आहे जयश्री दास वर्मा, कमल किशोर, पियुष आनंद, राजीव कुमार, न्यायमूर्ती Rituraj Awasthi, Sadanand Vasant Date, Abhay Thakur, Louis Montenegro, MV Rao, Leo Varadkar, Simon Harris, Naveen Jindal, Vinay Kumar, Tamilisai Soundararajan, CP Radhakrishnan, Navneet Kumar Sehgal, Nidhi Chhibber.
त्याच्यानंतर राहुल सिंग, मोहम्मद मुस्तफा, बी साईराम, केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू, गुस्तावो ॲड्रियन झेन. तर हे जे आहे ते संक्षिप्त नेमणूक आहेत, म्हणजे काही सविस्तर नाही आहे. एका एका 2 ते 3 ते 4 लाईन्समध्ये यांची सर्वांची माहिती जी आहे तुम्हाला मिळून जाईल. हार्डली 3 ते 4 पेजेस आहेत. ओके, तर व्यवस्थित जर तुम्ही एका सीटवरती बसला तर हे सगळ्या गोष्टी एकदा वाचून घ्या. पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि महत्त्वाचे शब्द, त्यांची कुठे नेमणूक झालेली आहे, कुठल्या संस्थेत नेमणूक झालेली आहे, कुणी राजीनामा दिलेला आहे किंवा त्यांच्या जागी कोणाची नेमणूक झालेली आहे, सगळं व्यवस्थित एकदा लिहून काढा. कारण प्रमुख नेमणुकावरती एखादा तरी प्रश्न जो असतो तो राहतो. लिहून काढायचं नसेल तर ॲटलीस्ट अंडरलाईन तरी करा किंवा स्टार मार्क तरी करा, म्हणजे जेणेकरून कसं तुमच्या लक्षात राहील त्यासाठी काहीतरी ट्रिक तिथे तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर या संक्षिप्त नेमणुका आहेत त्या तुम्हाला वाचायच्या आहेत. म्हणजे यासोबत आपले सिम्प्लिफाईड सांगते 30 मधून प्रमुख नेमणुका तुमच्या क्लिअर होऊन जातील. म्हणजे जानेवारी ते जूनपर्यंतच्या सगळ्या ज्या नेमणुका असल्या तुमच्या क्लिअर आउट होऊन जातील. आता परिक्रमाचा आज मासिक आपण घेणार नाही, तर आज तुम्हाला सुट्टी राहील. म्हणजे उद्यापर्यंत जे आहे तुमच्याकडे टायमिंग आहे, लक्षात ठेवा. जर परिक्रमामधलं जर तुमचं काही उरलेलं असेल तर आधीचे सगळे व्हिडिओज बघा आणि त्यामधून झालेल्या ज्या आपण गोष्टी दिल्या त्या सगळ्या तुम्ही त्या त्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा, किंवा जर याच्या आधी जे वाचलेलं असेल त्याची एकदा उजळणी तुम्ही करून घेऊ शकता. त्यामुळे परिक्रमा मासिकला आज सुट्टी राहील. त्याच्यानंतर जीके टुडेच्या ज्या PDF आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत जानेवारी 2024 ते जून 2024च्या, ह्याच्यामधून दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. ठीक आहे, न चुकता तुम्हाला वाचायचे, कारण जवळपास 4000 प्लस प्रश्न आहेत, लक्षात घ्या. 4000 प्लस प्रश्न 1.5 वर्षाचे मिळून जवळपास आपल्याला करायचे आहेत. दररोज तुम्ही 30 जरी प्रश्न केले तरी सुद्धा बघा, जरी 900 जरी प्रश्न आतापर्यंत जरी 900 MCQ जर तुम्ही टार्गेट जर सिरियसली फॉलो केलं असेल तर ॲटलीस्ट यातून 1000 तरी तुमचे जे असतील, ठीक आहे, एक 900 धरा, एक 900 तरी तुमचे प्रश्न जे असतील त्याच्यामधून कमी झालेले असतील, म्हणजे तेवढा तुमचा त्रास जो आहे तो थोडासा कमी झालेला असेल. अजून सुद्धा 3000 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. आणि परीक्षा जर समजा जर 90 दिवसावर जर आली आणि तरी सुद्धा हे पॉसिबल आहे एवढं करणं, ठीक आहे, हे शक्य आहे, पण त्यासाठी दररोज तुम्हाला हे करणं म्हणजे करणंच आहे, ह्याला दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह आता तुमच्याकडे नाहीये, हे करणं भागच आहे. यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF दिलेले आहे या सगळ्यात जानेवारी 2024 ते जून 2024च्या, तिथून तुम्ही नक्कीच PDF purchase करून घ्या. फक्त 99 रुपीज याची प्राइस आपण ठेवलेली आहे, ठीक आहे, तिथून तुम्ही नक्कीच PDF घ्या. दररोज 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचा, म्हणजे तुमचा करंट अफेअर्समध्ये चांगला स्कोअर करण्याचा प्रयत्न करा. ज्यांचं मॅथ्स अँड रिझनिंग थोडंसं वीक आहे त्यांना करंट अफेअर्समध्ये स्कोअर भरून काढायला तुम्हाला चान्स आहे. तर त्यासाठी तुम्ही हे जे 3 सोर्सेस आपण सांगितले, सिम्प्लिफाईड, परिक्रमा आणि GK today, एवढे जरी तुम्ही सोर्सेस केले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीमध्ये स्कोअर हा चांगला झालेला तुम्हाला दिसून येईल. मात्र टार्गेट जे आहे ते त्यासोबत तुम्हाला फॉलो करावं लागेल, ठीक आहे. तर हे तुम्हाला PDF हवे असेल त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेलं तुम्हाला पाहायला मिळेल, तर तुम्ही हे नक्कीच घेऊ शकता. तर अशा प्रकारचं हे टार्गेट आहे. नक्कीच सर्वांनी जे आहे ते आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.